महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
तांत्रिक अधिकारी रंगनाथ जांबुतकर यांचा जन्मदिवस विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. तांत्रिक अधिकारी मनरेगा पंचायत समिती वसमत या पदावर कार्यरत असलेले रंगनाथ जांबुतकर यांचा जन्मदिवस विविध ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. सर्वांच्या मनावर अधिराज्य करणारे मनमिळाऊ शांत संयमी स्वभावाचे रंगनाथ जांबुतकर यांचा जन्मदिवस विविध सामाजिक संघटनेतील आणि विविध पक्षातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी, पंचायत समितीतील कर्मचारी, सरपंच यांनी विविध ठिकाणी साजरा केला. त्यांचा वाढदिवस साजरा करतेवेळी काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक राजकुमार एंगडे, सामाजिक कार्यकर्ते बालाजी मस्के, सरपंच श्याम कदम, देवानंद जाधव, बी सी खंदारे, नामदेव मस्के, संतोष गवळी यांच्यासह शेकडो मान्यवरांनी त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. रंगनाथ जांबुतकर यांनी सर्व शुभेच्छुकांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.